Sonal, please pick up the call. Sonal, please pick up the call.
Hello friends, welcome to a new vlog friends. तर इथे संध्याकाळचे चार वाजले होते आणि मी पाणीपुरी बनवली होती. आपली जी खजूर आणि चिंचेची चटणी बनवली होती, चिंचगुळीची, आणि तिखट पाणी पण बनवलेलं होतं, खरडा पण काढून ठेवलेला. तर इथे माझं सर्व झालेलं होतं. इथे बटाटा स्मॅश करून ठेवला होता, हळद घालून आणि मीठ घालून, वाटाणे घालून. तर इथे बनवते मी पाणीपुरीची प्लेट. पाणीपुरीची प्लेट मी इथे तयार करत होते आणि आई शेजारी भेळ बनवत होती ओली, कारण की जी गोड चटणी आहे ती बनवली होती, तिखट चटणी आहे, खरडा तो पण काढला होता भेळीसाठी.
काय काय टाकते सांग, म्हणजे मला नंतर आवाज द्यायला नाही लागत. भाऊ तुला देऊ अजून खजूर आणि ह्याची चटणी. ही तो नको चिवडा टाकू, अगं तो नको टाकू, हा टाक, हा टाक ना.
थांबणार आहे. एक तर मला लय राग आलाय पप्पांचा. अजिबात मला पप्पा बोलू
हा भेळीचा चिवडा आहे. शेंगदाणे आहेत अर्धे अर्धे. शेंगदाणे काढ ना.
नाही शेंगदाणे शेंगदाणे यात नाही, पप्पांनी कुठे ठेवलं?
आहे तू कुठे ठेवलेस? पप्पा शेंगदाणे कुठे ठेवलेत?
अगे डोळे झाकून फेकायला लागले. तो बरोबर ते काय नाही पप्पा.
हे पाणी पण आम्ही घरीच केलेलं आहे. ह्याच्यात आईने टाकलेत मुरमुरे, भेळीचा चिवडा, खारे शेंगदाणे. ही आहे बारीक शेव. आता ह्याच्यामध्ये आपण हे पाणी ओतू.
वरून शेव टाकू. इथे काय टाकते सांग जरा. पाणीपुरीच्या पुऱ्या, चाट मसाला, ते का नमक, ते ते मीठ टाक, काळ पप्पांनी आणलेलं. आणि हा कांदा वरून.
इथे आईने भेळीमध्ये शेंगदाणे, टमाटा, कांदा वगैरे सगळं पाणीपुरीच्या पुऱ्या वगैरे कुस्करून ॲड केल्या होत्या आणि इथे मी टेस्ट करत होते पाणीपुरी. तर पाणीपुरी टेस्टला भरपूर मस्त झाली होती. रेवाने पण छान खाल्ली होती. रेवा कधीच पाणीपुरी खात नाही, पण ती यावेळेस तिला रे रेवाला आवडली होती. घरातली पाणीपुरी आहे असं वाटतच नव्हतं, असं वाटत होतं की कुठून बाहेरून खाल्लेली आहे. एकदम मस्त बाहेरच्यासारखी टेस्ट पाणीपुरीला आली होती. आणि जर तुम्हाला तिखट पाणीचा आणि जे चटणी केलेली आहे गोडवाली त्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची स्पेशल मी रेसिपी घेऊन येईल तुमच्या सर्वांसाठी. तर इथे पाणीपुरी आणि भेळ पण आपली ऑलमोस्ट रेडी झाली होती. भेळमध्ये पण जो खरडा वगैरे ॲड करून नंतर आईने भेळ सर्वांना इथे खायला दिली. भेळची टेस्ट पण बाहेरच्या सारखीच झाली होती अगदी. आपली सर्व टेस्ट ही चटण्यांवर अवलंबून असते. जर गोड चटणी चांगली झाली, तिखट चटणी, खरडा चांगला टेस्टी झाला तर आपली भेळ आणि जी पाणीपुरीची टेस्ट आहे ती पण छान होते, म्हणजे बाहेरच्यासारखी. तर त्याची प्रॉपर रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण की पुढे मी दाखवणार आहे. पार्सल एक आलं होतं माझं मेशोवरून आणि मी नेल एक्सटेन्शन कसं केले आहेत.
लाल मिरची पावडर.
तर घरातल्या घरी आपण जर जेव्हा पार्लरला जातो तर नेल एक्सटेन्शनसाठी आठशे हजार रुपये लागतात, जे की ट्वेंटी फाईव्ह डेज आपलं एक्सटेन्शन चालतं. कधी कधी लवकरच ते नेल्स निघून जातात, पण आपण घरच्या घरी अगदी दोनशे ते तीनशे रुपयामध्ये नेल एक्सटेन्शन करू शकतो आणि तेही लॉंग टाईमसाठी.
ही चटणी जास्त घे, ही पाणी नाही टाकलं तरी चालतंय. ही टाक चटणी टाक जरा जास्त. नको नको, बस बस बस, हे पाणी नको टाकू मग, तो गोड पाणी टाक.
म्हणजे ते आपण नेल एक्सटेन्शन दोन ते तीन वीकपर्यंत आपण घरात, आता घरात सामान असल्यावर एखादं नख निघालं तरी आपण ते पुन्हा चिटकू शकतो आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस पण आपल्याला सारखे करता येतात.
लिंबू आणलंय का नाही? लिंबू तिकडे फ्रीजमध्ये ठेवलंय.
पण अगदी थोडक्या पैशांमध्ये हे नेक्स नेल एक्सटेन्शन खूप छान प्रकारे होतं. तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा.
बस कांदा टमाटर पुरता. थांब थांब, तिला वरून टाकायची ही गोड नाही, आत्ता नाही टाकायची ग,
थोडी टाकू दे ना. अगं थोडीशी टाकायची असते.
आत्ता नाही टाकायची. गोड चटणी टाक, टाक भरपूर.
टाक ना भरपूर.
बस ना बस, लय चिमचिबीत कशाला.
हॅलो. हे वरनं चमचा हॅलो की.
हम्म.
मोठं पातेल नाही घेतलं. ते कशा हलवतात गोल गोल भेळीवाले.
मोठ्या पातेल्यात होतात ना.
देऊ काय? हा मग आता चहा केल्यावर संपन ना. इथं नाही दूध. वरच ठेवलाय. नाही नाही, फ्रीजर मध्ये खराब होईल तो. खराब होतो तो, पाणी सुटतं त्याला. ऐकतच नाही. टाक जरा पाणी.
लय नको ग पुरगी खायची या चिचाचं नको पाणी.
चिंच कमी आहे.
खूप खोकल्यानं खोकला येतो तिला, खोकला येतोय तिला.
त्यात खजूर आहे, खजूर. जरासं वर चमचा सोड ह्याचा. आणि
लयच कमी. बस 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 ना. तेच टाकतंय, उठतंय सुटतंय.
अगं येडी का? मला परत व्हॉइस ओव्हर द्यायला लागल.
हम्म.
दे ना अजून.
बस झालं.
इथे पप्पांना भेळ आणली, पण पप्पा गेलेत बाहेर. गहू तुला काय पाहिजे? अंधारात बसली.
सुकी भेळ आहे.
जेव ना तू, वरण भात खा ना.
सुकी भेळ आहे.
आहे, देते. कांदा टाकून देऊ. ते मी चालतं इथे काय चाललं? कशात टाकलंय की? टाकलंय गं. आता कुठं टाकलंय? बघू, कांदा टाकायचा आहे कांदा. धर.
It's just the woman that fasts. The husband can eat whatever he wants. The husband gives you water to break the fast. That's
तर हे नेल आर्ट केलेलं आहे घरामध्येच. तर पार्लरला गेल्यावर थांबा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखव.
मम्मी, उद्याचा व्हिडिओ.
तर सांग ना उद्या कुठला व्हिडिओ येणार आहे.
तर हे नेल आर्ट मी घरातच केलेले आहेत. ॲक्च्युली आपण जेव्हा पार्लरमध्ये जातो तेव्हा पाचशे हजार रुपये असे चार्जेस असतात नेल आर्टचे.
पण घरातच
<clears throat> मग मी काय केलं, मेशोवरून नेल्स मागवले. नॉर्मली माझे नेल्स असे आहेत, तुम्ही बघू शकताय, म्हणजे अशा पद्धतीचे आहेत. तर मला खूप असं ऑकवर्ड वाटतं हे नेल्स. तर मग म्हटलं जरा चेंज म्हणून डिम आपण जेव्हा पार्लरला वगैरे जातो तर जास्त खर्च होतो, तर घरातल्या घरातच बघा म्हणून असे नेल आर्ट्स बनवलेले आहेत. तर नेल आर्ट्स कसे वाटले आणि एकदम म्हणजे कमी किमतीत. हे नेलचं पूर्ण आहे मेशोवर काहीतरी वन सेवन्टी एटला घेतलं आणि जो ग्लू आहे तो साठ रुपयाचा पण आहे आणि एकशे बावीसला दोन बॉटल्स आहेत. तर मला एकच बॉटल आली एकशे बावीसची, मी दोन ह्याचं ऑर्डर केलं होतं पण एकच बॉटल आली. तर मी ते रिटर्नला टाकून परत नवीन बॉटल मागवणार आहे दोनची. तर छान वाटतं घरातल्या घरात आपलं.
पण हे नाही देणार आहे.
तर इथे हातांचा नेल आर्ट झालेला आहे, बघू शकताय. आता तुम्हाला रेवा पायांचा करून दाखवेल. तर साईज ए तसं नाही तसं नाही तसं नाही, आता नख साईजनुसार काढलेले आहेत हे. हे आपण मेशोवरून मागवलेले आहे. हे
असं
उलट आहे, तसं नाही लावायचं.
असं
हो तसं लावायचं. मी ग्लू लावते.
एवढं मग
आपण हा ग्लू घेतलेला आहे आणि हे नेल्स घेतलेले आहेत, तर हे लावून घेऊ.
उलट आहे.
मला नेल्सनी पकडता येत नाही.
मी पकडते ना, उलट आहे वाटत.
नाही ग, थोडासाच एकदम ग्लू लावायचा आहे कानी कोपरे फक्त, आणि चिटक चिटकव सुकाय सुकतं ते.
लगेच का?
हो असं दाबून ठेवायचं थोडा वेळ. सरक सरक तू,
इमर्जन्सी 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 इमर्जन्सी. स्किनवर पडलं, काढू का?
नको तुझं बोट चिटकन तिथं. हे लय नाही जोर द्यायचं बस.
झालं. आता कुठला? हा.
मी करते ना.
तुला येतील का नीट कापायला?
हम्म, येतो मम्मी. वाटल्यास मी शेप देते. हा, मी शेप देते, ठीक आहे. हा मम्मी, मी शेप देते वाटलं.
एवढी पाहिजेत आपल्याला, तेवढी नको.
तुटत नाही. तुटलं, वाकडं तुटलं. बस बस, झाला. कसं झालं?
सर्व नेल्स चिटकून झाल्यानंतर त्यांना मस्त शेप देऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर जी पाहिजे ती नेल पेंट आपण
लावून घ्यायची आणि मग आपला मस्त नेल आर्ट तयार होतो घरच्या घरी. अगदी तुम्ही बघू शकता, कमी किमतीत खूप छान नेल्स माझे दिसायला लागलेले आहेत. तर चेंज करायचा असेल तर चेंज पण करू शकताय, आपल्या मर्जीवर असतं. नेल एक्सटेन्शनचं कसं आपण पैसे भरपूर घातलेले असतात तर ते सारखं काढू वगैरे वाटत नाही, चेंज करू
करणं नेला काय केलं?
तुला काय येतं?
वाटत नाही.
मला येतो.
सगळं चुकवशील मला. झालं मिक्स. आता ही रेवानी व्यवस्थित केली नेल पेंट, तर आपण लावून घेऊ.
हो, किती भारी कलर. लय
पायांना नाही डार्क कलरच छान वाटतो, हे कलर नाही चांगले वाटत.
चांगला वाटतोय मम्मी. तुला लाईट कलर नाही आवडत? हा हा मम्मी, तुला लाईट कलर नाही आवडत? सांग ना.
तर इथे दुसऱ्या पायाचं पण नेल एक्सटेन्शन झालं होतं आणि रेवा खूपच हट्ट करत होती की मी लावते, मी करते, मी करते. मग म्हटलं तिला लाव ह्या पायाला नेल पेंट.
चुकीचं लावते तू, तसं नाही लावायचं इकडं.
मग ती या पायाला नेल पेंट लावत होती.
तर अशा प्रकारे फ्रेंड्स इथे पायांचे पण एक्सटेन्शन झालेले आहेत आणि हातांचे पण बघू शकताय, हातांचे खूप सुंदर झालेत. होती की मी करते मी करते, मग तिला मी पायाची करू दिली, तर तिने पायाची बघितलं तुम्ही कशी केलीत. तर आजचा व्हिडिओ इथेच आपण संपूयात. आजचा छोटासा व्लॉग ज्यामध्ये आपण भेळ केली, पाणीपुरी घरीच केलेली आहे,
उद्या मी एक व्हिडिओ करणार आहे ज्याच्यात मी माझं माझं मेकअप करणार आहे.
तर तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. बाय.